हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा. अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. आपण पाचवा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे, ती पुढे वाचत राहणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्णांनी तिसरा आणि चौथा या अध्यायातला जो श्लोक सांगितला त्यावेळी अर्जुनाने भगवंतांना जर असा प्रश्न विचारला की निर्विशेष ब्रह्मज्योतीचे उपासक सुद्धा तुम्हालाच प्राप्त करतात, तर मग तुम्ही दुसऱ्या श्लोकामध्ये का बरं असं सांगितलं की भक्तच सर्वश्रेष्ठ आणि सर्वोत्तम आहेत? तर या अर्जुनाच्या शंकेला उत्तर देताना भगवान श्रीकृष्णांनी हा पाचवा श्लोक सांगितला. तर पुढे भगवंतांचं म्हणणं काय आहे हे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, भक्त हा भक्तियोगाचं आचरण करतो. भक्तिमय कार्य करणे, इंद्रियांना इंद्रिय विषयांच्या मागे कसेही भरकटू न देता इंद्रियांना माझ्या विषयक इंद्रिय विषयात लावणे हे सुद्धा भक्ताला क्लेशाचा अनुभव देणारे असते. परंतु भक्ताला माझ्या आनंदमूर्तीचे आकर्षण असते आणि म्हणून भक्ताला या होणाऱ्या क्लेशांचं काही वाटत नाही. याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की ज्ञानयोगी स्वतःच्या आत्म्याचा अनुभव करण्याचा प्रयत्न करीत असतो, विचार चिंतन करीत असतो. जो दिसतच नाही त्याचा विचार करणं खूपच कठीण असतं. हा तर ज्ञान योगामध्ये हे जे अव्यक्त आसक्त चेतसाम आहेत, म्हणजेच काय, अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त आहेत, निर्विशेष ब्रह्मज्योतीवर ते चिंतन करणारे लोक आहेत, त्यांना सुरुवातीला सांगितलं जातं की तू आधी आत्म्याचा अनुभव कर, मी आत्मा आहे असं जाण आणि त्या आत्म्यावर लक्ष केंद्रित कर. तर असं हे जे विचार करणं, चिंतन करणं आहे ते कठीण आहे का? कारण जो दिसतच नाही त्याचा विचार करणं खूपच कठीण असतं.
तर वैष्णव आचार्य पुढे समजवतात, पण जर कृष्ण कोण आहेत, ते कसे आहेत असं जर आपल्याला विचारलं तर आपण लगेचच भगवान श्रीकृष्णांचं एखादं चित्र दाखवू, विग्रह दाखवू, भगवंतांचं वर्णन करू. का? कारण हे सगळं आपण ऐकलंय. कुठून ऐकलंय? वैदिक शास्त्रातून, भक्तांकडून. तर वैदिक शास्त्रात भगवान श्रीकृष्णांच्या सुंदर रूपाचं वर्णन केलं आहे. तर कुणी त्यांच्याबद्दल विचारलं तर सगळं वर्णन आपण ऐकलंय आतापर्यंत, ते आपल्याला आठवायला लागतं. तर भक्तियोगामध्ये भक्त जो आहे तो अधिकृत गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातून हे सगळं शिकत असतो. हे जे भक्त आहेत ते नवीन आलेल्यांना मार्गदर्शन करत असतात की कशा प्रकारे तुमच्या इंद्रियांना भक्तिमय इंद्रिय विषय द्या, हे सगळं मार्गदर्शन केलं जातं. तर आपले हे जे ज्ञानेंद्रिय आहेत पाच, डोळे, नाक, जीभ, त्वचा, कान, तर ह्यांचे प्रत्येकाचा एक एक इंद्रिय विषय आहे. जसं डोळ्याचं आहे रूप, म्हणजे डोळे हे इंद्रिय, रूप हा इंद्रिय विषय पाहतो, अशा रीतीने. आता पुढचं थोडक्यात बोलते आहे. नाकाने आपण गंध घेतो, जीभ आहे त्याने रस चाखतो, त्वचा आहे त्याने आपण स्पर्शाचा अनुभव घेतो आणि कान आहे त्याने शब्द ऐकतो. अशा रीतीने आपली ज्ञानेंद्रिय आहेत, त्यांचे प्रत्येकाचे हे इंद्रिय विषय आहेत. एवढं कळलंय आपल्याला. तर भगवंतांचं रूप जे आहे ते आपण डोळ्याने पाहू शकतो. तर हेच आपल्याला भक्ती योगामध्ये मार्गदर्शन केलं जातं की आपली ज्ञानेंद्रिय आहेत ती इंद्रिय विषयांकडे जाणारच, म्हणजे ज्ञानेंद्रियांना त्यांचा इंद्रिय विषय हवाच आहे, पण तो इंद्रिय विषय कोणता द्यावा हे आपल्याला मार्गदर्शन भक्तियोगात भक्त करतात. जसं आपले डोळे आहेत, डोळ्यांनी कोणतं तरी रूप पाहायला आपण नेहमीच उत्सुक असतो. तर भक्तीमध्ये आपल्याला शिकवलं जातं भगवंतांचं रूप पहा, हे वैदिक शास्त्र आहे ते डोळ्यांनी वाचा. अशा रीतीने डोळ्यांना भगवत भावना भावित विषय देणं. आता पुढचं आहे नाक. तर नाकाने आपण काय घेऊ शकतो? भगवंतांच्या चरणावर वाहिलेली जी तुलसी आहे, फुलं आहेत, चंदन आहे, धूप आहे, ते या सगळ्या भगवंतांना अर्पण केलेल्या वस्तू आहेत, त्याचा गंध आपल्याला येतो. तर अशा रीतीने नाक या ज्ञानेंद्रियाला आपण हे सगळे इंद्रिय विषय गंध रूपात देतो. आता जीभ आहे ती रस चाखू इच्छित आहे, तर जिभेला प्रसाद आपण देतो. त्यामुळे ही जीभ आहे ती प्रसादाचा रस चाखते. तर जीभ या ज्ञानेंद्रियाला प्रसाद रूपी रस हा इंद्रिय विषय आपण देतो.
पुढे इंद्रिय विषयांबद्दल चर्चा करताना आपण जाणतोय की पुढचं येत आहे त्वचा. तर त्वचेने आपण काय करतो? आपण या शरीराने विग्रहांची, भगवंतांच्या विग्रहांची सेवा करतो किंवा भगवंतांच्या संबंधित कार्य करतो. कधी भगवंतांचं वस्त्र धुणं आहे, भगवंतांच्या मंदिराची साफसफाई करणं आहे, अनेक साऱ्या गोष्टी ह्या आपण त्वचेने करत असतो. स्पर्शाचा अनुभव आपण यात घेत असतो. आणि शेवटचं ज्ञानेंद्रिय पाचवं आहे ते कान. कानाने आपण शब्द ऐकत असतो. कानाचा इंद्रिय विषय शब्द आहे. तर आपण कानाने भगवंतांचं हरी नाम घेतो, नाम जप ऐकतो, भगवंतांचं कीर्तन ऐकतो. नंतर श्रीमद भागवतम, भगवद्गीता आहेत, ह्यावर जी प्रवचनं होतात ती ऐकतो. तर अशा प्रकारे कान या ज्ञानेंद्रियाला आध्यात्मिक असे शब्द ऐकायला मिळतात. आणि त्यामुळे हे सगळं आपण जेव्हा करतो भक्तांच्या मार्गदर्शनात, तेव्हा आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयांच्या अनुभवापासून वंचित राहायला लागत नाही. भक्तियोगामध्ये भक्त आपल्या इंद्रियांना भगवंतांविषयी इंद्रिय विषय देतात. म्हणजेच काय आहे, भक्त आहे तो आपल्या प्रत्येक इंद्रियांनी भगवंतांचा अनुभव करत असतो. भगवान श्रीकृष्णांच्या संबंधित नसलेल्या इंद्रिय विषयांकडे अनेकदा इंद्रिय भरकटायला लागतात. मात्र भक्त आहे तो इतर वरिष्ठ भक्तांच्या मार्गदर्शनात आपल्या इंद्रियांना पुन्हा भगवंतांच्या संबंधित विषयांकडे प्रयत्नपूर्वक आणतो. तर अर्थात असं करणं हे जे मनाला, इंद्रियांना इंद्रिय भोगापासून आवरणं आहे ते कठीण असतंच, पण इंद्रियांना आणि मनाला भगवंतांच्या संबंधित विषयांमध्ये लावलं तर हळूहळू आपलं मन, आपली इंद्रिय आहेत ती भगवंतांची सेवा करून शुद्ध होत जातात. आणि अशा मनाला, अशा इंद्रियांना आवरणं भक्ताला फारसं त्रासदायक होत नाही. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.